उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल वसाडी या गावात राज्य शासनाचं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर थाटात संपन्न झालं. जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वात हे शिबिर संपन्न झालं. या शिबिरात नागरिकांना विविध शासकीय योजना आणि सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. सोनाळा मंडळातील सर्व लाभार्थींनी या संधीचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिरात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, पी एम किसान यो सन्मान निधी, फार्मर I D, आधार व राशन कार्ड दुरुस्ती व नवीन नोंदणी, वारस नोंदी, विविध दाखले, घरकुलांसाठी मोफत पाच ब्रास वाळू, आयुष्यमान भारत कार्ड, मतदार ओळखपत्र नोंदणी, आरोग्य तपासणी, जॉब कार्ड, शेतरस्ते, सलोखा योजना, फळबाग लागवड, सिंचन साधने यासारख्या योजनांची माहिती देण्यात आली. सोबतच या ठिकाणी या परिसरातील अनेक महिलांसाठी उत्कृष्ट असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराचा लाभ या आदिवासी परिसरातील अनेक स्त्री पुरुषांनी घेतला. यावेळी उपस्थितांची आरोग्य तपासणी करण्यात आली. उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी या ठिकाणी शासनाच्या विविध कार्यालयामार्फत असणाऱ्या योजना आणि त्यांच्या स्टॉलची पाहणी केली. यावेळेस त्यांनी आयोजनाच्या बद्दल समाधान व्यक्त केलं. शिबिरात दाखल झालेल्या अनेक नागरिकांनी या शिबिराचा सुंदर लाभ घेतल्याबद्दल सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलं. महसूल, कृषी विभाग, पंचायत समिती आदी कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवली. यावेळेस अनेकांना प्रमाणपत्राचे वाटप उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.